पिंपरीमध्ये चोरीच्या उद्देशाने एका ज्येष्ठ नागरिकाला भर दिवसा जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. पिंपरी चिंचवडच्या नाशिक फाट्याजवळ ही धक्कादायक घटना घडली. त्यात उद्धव उनवणे हे गंभीर जखमी झाले आहेत. मूळचे नाशिकचे उनवणे सध्या आळंदीत राहतात. नाशिकवरून परतलेले उनवणे वल्लभनगर एस टी डेपोत उतरले आणि नाशिक फाट्याजवळ एका झाडाखाली विश्रांतीला बसले असता दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्यांच्या खिशातली रोकड काढून त्यांच्या डोक्यावर पेट्रोल टाकलं आणि त्यांना जिवंत जाळायचा प्रयत्न केला. प्रत्यक्षदर्शींनी लागलीच धाव घेत त्यांना पुण्यातल्या ससून रुग्णालयात दाखल केलेलं आहे.
काय झालं म्हणून मी बघायला आलो तर एक माणूस तिथं जळलेला पडलेला होता, जळलेला अवस्थेत पडलेला होता. ताबडतोब मी पाहिलं की बाबा हे फार जळं, फार सिरियस केससारखे वाटते. मी तिथनं आलो गाडी माझी स्वतःची घेऊन आणि त्यांना मी गाडीत टाकलं आणि वाय सी एममध्ये त्यांना ॲडमिट केलं. तर त्या प्रत्येक ते त्यांनी बोलत होते ते स्वतः, तर ते स्वतः ते सांगितलं की बाबा असं असं मला तिथनं मी येत होतो आणि त्यांनी माझ्यावर तीन तिघंजण होते आणि माझ्या खिशातनं वीस हजार रुपये काढले आणि माझ्यावर पेट्रोल टाकलं.